आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंगळवारी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला आहे हनुमान जयंती, म्हणजेच चैत्र पौर्णिमा या दिवशी असते आणि हा जो दिवस आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, हनुमानजींची सेवा कधीच वाया जात नाही. हनुमानजींचे उपाय जे आहेत किंवा हनुमान जयंती दिवशी केलेले उपाय जे आहेत ते कधीच वाया जात नाही. आपल्या आयुष्यामध्ये कितीही संकटे असू द्यात, कितीही विघ्न असू द्यात किंवा कितीही अडचणी असू द्यात, ते सर्व या उपायांनी दूर होतात. असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. काळ्या उडदांचा उपाय आपल्याला हनुमान जयंती दिवशी अवश्य करायचा आहे. बघा, तुम्हाला कुठलाही त्रास होत असू द्यात, जसं की तुमची आर्थिक प्रगती होत नाही, धनप्राप्ती होत नाही आहे किंवा घराला नजरदोष झालेला आहे, घरामध्ये काहीतरी विचित्र गोष्टी घडत आहेत किंवा आजारपण सतत आहे, एकामागोमाग एक सतत घरातील सदस्य जे आहेत ते आजारी पडत आहेत किंवा विशिष्ट एखादी व्यक्तीच सारखी आजारी पडत आहे, घरातील आजारपण हटत नाही आहे किंवा मग घरातील जो पैसा आहे तो वायफळ खर्च होतोय किंवा काहीतरी आपण म्हणतो ना की विपरीत अशा विचित्र घटना घडत आहेत किंवा मग संकटे सतत येत आहेत, काहीच व्यवस्थित चालू नाही आहे किंवा अभ्यासामध्ये मुलांना त्रास होतोय, प्रॉपर्टीच्या बाबतीत त्रास होतोय, अशा प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा मुलांची लग्न जुळत नाही आहेत, अवश्य तुम्ही हनुमान जयंती दिवशी हा उपाय करू शकता. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. तर हा उपाय कसा करायचा आपण नक्कीच बघणार आहोत. त्यापूर्वी अगदी साधे दोन तीन उपाय आहेत, मी तुम्हाला सांगते आहे. जमले तर अवश्य तुम्ही ते करा आणि त्या दिवशी हे उपाय करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला फरक यामुळे पडतो. आणि आता बघा, पहिला जो उपाय आहे अत्यंत साधा आहे, बऱ्याच जणांना माहीतही असेल, पण ज्यांना माहीत नाही तर अवश्य त्यांच्यासाठी हे उपयुक्त ठरेल. तर बघा, आपल्याला हनुमान जयंती दिवशी थोडे फुटाणे, खोबऱ्याची वाटी आणि गूळ अशा प्रकारे घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर एक केळ घेऊन जायचं आहे तुम्हाला, किंवा तुम्ही यथाशक्ती कितीही केळी नेऊ शकता. आणि तिथे हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे हनुमानजींसमोर ठेवून नंतर तुम्ही मंदिरामध्ये ती केळी वाटू शकता. पण अवश्य आपल्याला फुटाणे, गूळ आणि खोबरे त्यासोबत केळी न्यायची आहेत आणि हनुमानजींसमोर तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. मंदिरामध्ये जाऊन करणं हा उपाय शक्य नसेल तर तुम्ही घरातील देव्हाऱ्यामध्ये तो जो नैवेद्य आहे तो दाखवू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये दाखवू शकता. बघा, हनुमानजींना अतिशय हा नैवेद्य आवडतो आणि असा नैवेद्य दाखवल्यामुळे घरामधील वाद विवाद भांडणे जे आहेत ती मिटण्यास मदत होते, नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो. त्याचबरोबर घरामधले जे क्लेश कलह आहेत ते दूर होतात आणि बरीचशी अड अडलेली कामं जी आहेत आपली ती मार्गी लागतात. त्यामुळे अवश्य सर्वांनी असा नैवेद्य हनुमान जयंती दिवशी हनुमान मंदिरामध्ये तिथे हा दाखवायचा आहे. केळी ठेवायची आहेत तिथे आणि केळी तुम्ही तिथे आलेल्या भक्तांना देखील तिथे प्रसाद म्हणून वाटू शकता. पुढचा जो उपाय आहे तर आपल्याला काय करायचं आहे, हनुमान जयंती दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी मंदिरामध्ये जा. तिथे तुम्हाला जाताना एक पणती घेऊन जायची आहे किंवा तुम्ही कणकेचा एखादा दिवा करून नेऊ शकता. दिवा करत असताना त्यामध्ये मीठ टाकू नका किंवा मग मातीची पणती तुम्ही नेऊ शकता. आणि तिथे जाऊन तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन चांगल्या लवंगा ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. बघा, हा उपाय तिथे तुम्ही मंदिरामध्ये जर केला तर त्याचा प्रभाव खूप जास्त असतो. कारण बघा, मंदिरामध्ये प्रत्येकजण हा सकारात्मक विचाराने येत असतो, भक्तिभावाने येत असतो, कोणाच्या मनामध्ये वाईट विचार नसतो. आणि हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या घरात देखील करू शकता. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरातील म्हणजे जे देवघर आहे आपलं ते तिथे तुम्हाला काय करायचं आहे, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये दोन तुम्हाला चांगल्या लवंगा टाकायच्या आहेत आणि असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर अकरा वेळा तुम्ही हनुमान चालिसाचं पठण मंदिरामध्ये बसून हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथेच तुम्हाला हात जोडून बसायचं आहे आणि हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. किंवा मग तुम्ही घरी हा उपाय केला तर तुमच्या देवघरासमोर तुम्ही अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून हनुमान चालिसाचं पठण एक वेळा किंवा अकरा वेळा करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती हनुमानजींना बोलून दाखवायची आहे. अशी माझी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा. मुलांविषयी जी असेल किंवा कुठली अडचण असेल, कर्ज असेल किंवा पैसे अडकलेले असतील, धनप्राप्ती होत नसेल, व्यवसाय चालत नसेल, काहीतरी दोष असेल किंवा मग नजर दोष असेल, कुठलाही प्रॉब्लेम असू दे, तुम्हाला बोलून दाखवायचा आहे. हनुमानजींना प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर ही माझी अडचण दूर करा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही मंदिरामध्ये हा उपाय केलेला असेल तर तो दिवा तुम्हाला तिथेच ठेवून यायचा आहे, घरी आणायचा नाही. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, याला कशाचंच बंधन नाही. अतिशय असे रामबाण असे हे उपाय आहेत, तर जेवढे जमतील तेवढे नक्की करा. आता आपण बघूया की काळ्या उडदांचा उपाय कसा करायचा आहे. तर बघा, हनुमान जयंती दिवशी आपल्याला काळे उडीद घ्यायचे आहेत. किराणा मालाच्या दुकानामध्ये काळे उडीद हे मिळतात, तर अवश्य तुम्ही ते घेऊन या. आणि तुम्हाला ते काळे उडीद घेऊन हनुमानजींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला ते काळे उडीद तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत, हातावरती घ्यायचे आहेत ते उडीद आणि तिथे तुम्हाला बसून हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. एक वेळा करा किंवा अकरा वेळा करा, पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने तुम्हाला हे पठण करायचं आहे. आणि हे उडीद तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमची अडचण जी आहे ते बोलून दाखवायची आहे. समजा तुम्हाला नोकरी लागत नाही आहे, लग्न ठरत नाही आहे किंवा व्यवसायामध्ये फार अडचणी निर्माण झालेल्या आहेत, कर्ज आहे, धनप्राप्ती होत नाही आहे किंवा कुठलीही अडचण असेल, मुलांविषयीची असेल अडचण किंवा तुम्ही अभ्यासातील प्रगतीविषयी करताय हा उपाय, तर तो तुम्हाला बोलून दाखवायचा आहे. नोकरी लागत नाही आहे आणि लवकरात लवकर माझी ही समस्या, माझी ही अडचण दूर व्हावी किंवा आजारपण असेल तर ते दूर व्हावं, नजरदोष दूर व्हावेत अशी तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे हनुमान चालिसेचं पठण एकदा किंवा जमत असेल तर अकरा वेळा तिथे मंदिरामध्ये बसून करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही अडचण असेल ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. अगदी मनोभावे तुम्हाला पूर्ण श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे काळे उडीद आहे ते तुम्हाला हनुमानजींच्या चरणापाशी तिथे अर्पण करायचे आहेत. मग तुम्ही एखादं झाडाचं पान न्या, पिंपळाचं पान न्या, त्यावरती ठेवा हे उडीद तरी चालेल, किंवा मग तुम्ही एखादा द्रोण न्या, त्यामध्ये ते उडीद ठेवा, पण हनुमानजींच्या चरणापाशी तुम्हाला ते उडीद जे आहेत काळे उडीद ते ठेवायचे आहेत. आता बघा, हनुमान जयंती दिवशी भरपूर गर्दी असते मंदिरांमध्ये, तर काय करा तुम्ही तिथे थोडंसं बाहेरच्या साईडला जरी ठेवलं, जिथे जागा आहे तरी चालू शकेल, तिथे तुम्ही काळे उडीद जे आहेत ते ठेवून यायचे आहेत. यथाशक्ती तुम्ही कितीही काळे उडीद घेऊ शकता, मूठभर घ्या किंवा वाटीभर थोडेसे काळे उडीद घेतले तरी चालेल. यथाशक्ती तुम्ही कितीही घेऊ शकता आणि ते मात्र तुम्हाला तिथे हनुमानजींच्या मंदिरामध्ये ते तिथे अर्पण करायचे आहेत, ठेवून यायचे आहेत. बघा, हा उपाय सर्वांनी करा. तुमच्या आयुष्यात कुठलाही त्रास असेल, संकट असेल, शंभर टक्के ती दूर होणार म्हणजे होणार. इतका हा रामबाण उपाय आहे. हनुमान जयंती दिवशी हा उपाय केल्यामुळे बऱ्याचशा त्रासातून, बऱ्याचशा अडचणीतून, त्याचबरोबर जे काही नजरदोष आहेत, बाधा आहेत, त्यामधून आपल्याला मुक्ती मिळते. तो त्रास आपला जो आहे तो भरपूर प्रमाणामध्ये कमी होतो. त्याचबरोबर नवरा बायकोंचं नातं जर संपुष्टात आलेलं असेल किंवा अगदी शेवटच्या टोकापर्यंत गेलेलं असेल तर नक्कीच यामधून देखील तुम्हाला काहीतरी मार्ग सापडू शकतो. त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय करा. आणि तुम्ही असा जो उपाय आहे तर तुम्ही दर शनिवारी देखील करू शकता. म्हणजे हनुमान जयंतीला तर करायचाच आहे, दर शनिवारी देखील तुम्ही असे काळे उडीद जे आहेत ते हनुमानजींना अर्पण करू शकता.
या उपायामुळे आपल्या कामामध्ये येणारी विघ्न दूर होतात, संकटे दूर होतात. जर संकटे आपल्या घरावर, आपल्या स्वतःवर येणार असतील तर ती देखील दूर होतात. त्यामुळे अवश्य सर्वांनी हा उपाय करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय हनुमान जयंती दिवशी करता येईल. नक्कीच त्यांना त्यांच्या अडचणींमधून काहीतरी मार्ग सापडेल.